ओम नमः शिवाय. Mahadev तुमच्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण करो, तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर करो आणि शिवकृपेचा वर्षाव तुमच्यावर सदैव राहो. नमस्कार भक्तांनो, तुम्ही पाहत आहात Swami samarth vastu upay YouTube channel. आज आपण जाणून घेणार आहोत महादेवाला बेलपत्र इतके प्रिय का आहे. बेलपत्रामागील काही पौराणिक कथा आहेत, त्या मी आज सांगणार आहे. काही बेलपत्राचे सोपे उपाय आणि प्रभावी तोडगे सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल आणि आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि आरोग्य हे चांगले राहील. सर्वप्रथम आपण कथा जाणून घेऊया. शिवपुराणामध्ये बेलवृक्षाच्या उत्पत्तीची अत्यंत सुंदर कथा सांगितलेली आहे. एकदा माता पार्वती कठोर तपस्येत लीन होत्या. त्यांच्या तपश्चर्येदरम्यान त्यांच्या अंगावरून पडलेले घामाचे थेंब पृथ्वीवर पडले आणि त्या थेंबापासून बेलवृक्षाची निर्मिती झाली. म्हणूनच बेलवृक्षात माता पार्वतीचा अंश वास करतो असे म्हटले जाते. पुराणानुसार बेलवृक्षाच्या मुळामध्ये माता गिरिजा, खोडामध्ये माहेश्वरी, फांद्यांमध्ये दक्षियानी आणि पानांमध्ये स्वतः पार्वतीदेवी स्वरूप निवास करते. बेलफळामध्ये कांतायनी तर फुलांमध्ये गौरीचे रूप मानले जाते. एवढेच नाही तर संपूर्ण वृक्षावर महालक्ष्मीची कृपादृष्टी असते अशी श्रद्धा आहे. म्हणूनच ज्या घराजवळ बेलवृक्ष असतो त्या घरामध्ये धन, धान्य आणि समृद्धीची कमतरता कधीही भासत नाही. शिवपुराणामध्ये एक प्रसिद्ध श्लोक आहे, दर्शनम बिल्ववृक्षस्य स्पर्शनम पापनाशनम अघोर पाप संहारम बिल्वपत्र शिवार्पणम. याचा अर्थ असा की बिल्ववृक्षाचे दर्शन आणि स्पर्श पापांचा नाश करतात आणि भगवान शिवाला अर्पण केलेले बेलपत्र मोठ्यात मोठे पापही नष्ट करतात. भक्तांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि Swami samarth vastu upay YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला हाईप करा, म्हणजेच अधिकाधिक भक्तांपर्यंत ही माहिती, महत्त्वाची माहिती पोहोचेल. तुमचा एक लाईक आणि शेअर आम्हाला अधिक प्रेरणा देतो. आता प्रश्न असा पडतो की महादेवाला बेलपत्र इतकं प्रिय का आहे? बेलपत्राची तीन पाने त्रिमूर्तीचे प्रतीक मानले जातात. सृष्टी, स्थिती आणि लय. काही जण ते शिवाचे त्रिनेत्राचे प्रतीक मानतात, तर काही शास्त्रानुसार ते सत्व, रज आणि तम या गुणांचे प्रतीक आहेत. म्हणजेच एक साधे दिसणारे बेलपत्र संपूर्ण सृष्टीचे तत्व दर्शवतात.
समुद्रमंथनाच्या वेळी शिवाचे हलाहल विष प्राशन केले होते. त्या विषाची उष्णता आणि जहेर शांत करण्यासाठी शीतल गुणधर्म असलेले बेलपत्र अर्पण केले गेले, अशीही कथा सांगितली जाते. त्यावेळेस भगवान शिवाला विष प्राशन केल्यामुळे अतिशय त्रास सहन करावा लागला. तेव्हा माता पार्वतीने बेलपत्र त्यांच्या मुखामध्ये घातले, त्याचा रस मुखामध्ये घातला आणि ते विष तेथेच गळ्यामध्ये शांत झाले. म्हणून महादेवाला नीलकंठ असेही म्हटले जाते, कारण ते विष महादेवाच्या गळ्यातच स्थिर झाले आणि महादेवाला त्याची जी उष्णता होती, ती जहालता होती, ती कमी झाली, ते फक्त बेलपत्राच्या गुणऔषधी धर्मामुळे. म्हणूनच बेलपत्राला गुणांचेही प्रतीक मानले जाते. आता जाणून घेऊया बेलपत्राचे काही प्रभावी उपाय, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आर्थिक स्थिती आणि आरोग्य चांगले राहील. ज्या घरामध्ये वारंवार वाद होत असतील, मानसिक तणाव असेल तर प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर 3 स्वच्छ बेलपत्र अर्पण करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करा. काही दिवसातच वातावरणात सकारात्मक बदल जाणवतील. आर्थिक अडचणी असतील तर आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये किंवा Mahashivratri ला बेलवृक्षाच्या मुळाशी पाणी अर्पण करा आणि मनोभावे प्रार्थना करा. असे मानले जाते की यामुळे तीर्थयात्रे इतके पुण्य मिळते आणि आपली आर्थिक स्थिती ही दूर होते. बेलवृक्षावरती आपली जर मनोकामना पूर्ण करायची असेल तर बेलपत्र घ्यावे, त्याच्यामधल्या पानाला मध लावे आणि आजूबाजूच्या 2 पानाला तूप लावावे आणि हे पान आपली इच्छा मागून शिवलिंगावरती अर्पण करावे. यामुळे आपली मनोकामना ही पूर्ण होते. कालसर्पदोष किंवा ग्रहबाधा असल्यास 21 बेलपत्रांवर चंदनाने ओम लिहून शिवलिंगावर अर्पण करा. हा उपाय श्रद्धेने केल्यास मानसिक शांती व स्थैर्य मिळते. बेलपत्र तोडताना काही नियम पाळायचे आहे. ते म्हणजे चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी, अमावस्या, संक्रांत आणि सोमवार या दिवशी बेलपत्र तोडणे टाळावे असे शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. आणि लक्षात ठेवा, फांदी कधीही तोडू नका, फक्त पानेच घ्यावी. इतर दिवशी फक्त पानांनाच स्पर्श करावा आणि ती पानेच तोडावी. पाने तोडण्याआधी महादेवाला विनंती करावी की हे महादेवा, मी तुमच्या चरणी अर्पण करण्यासाठी बेलपत्र तोडत आहे, याची मला परवानगी द्यावी.
भक्तांनो, बेलपत्र हे केवळ एक पान नाही, ते शिवपार्वतीच्या संयुक्त ऊर्जेचे प्रतीक आहे. श्रद्धा, विश्वास आणि सकारात्मक ऊर्जा यांचे मूर्त स्वरूप आहे. जेव्हा तुम्ही मनापासून बेलपत्र अर्पण करता तेव्हा तुमचे मनही शुद्ध होते आणि शिवकृपा प्राप्त होते. म्हणून महादेवाला कधीही बेलपत्र अर्पण करावे. जर तुमच्याकडे एकच बेलपत्र असेल तर त्रिदल त्रिगुणाकारम त्रिनेत्र त्रयायुधम त्रिजन्म पाप संहारम एक बिल्व शिवार्पणम हा मंत्र म्हणावा. हा मंत्र शिवाला अत्यंत प्रिय आहे. तर मंडळी, जर तुम्ही आमच्या Swami samarth vastu upay यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला हाईप करा. तुमच्या समर्थनामुळेच आम्ही असे आध्यात्मिक आणि उपयुक्त व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येऊ शकतो. शेवटी एवढेच म्हणेल, श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि महादेवावरती पूर्ण विश्वास ठेवा. कमेंटमध्ये हर हर Mahadev आणि ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. जर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहिलं तरच समजेल की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघितला आहात. धन्यवाद.